पंचेचाळीस मिनिटं सगळ्यांचा श्वास रोखला. विमानात पसरला सन्नाटा. सलमान खानचा मृत्यूशी जेव्हा झाला सामना. बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान हा पहिल्यांदाच पॉडकास्टवर बोलला आहे. त्याने एका पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत अनेक रंजक किस्से सांगितले आहेत. सलमान खान याचा भाचा अरहान खान आणि त्याच्या काही मित्रांनी दम बिर्याणी नावाचं पॉडकास्ट सुरू केलं आहे. अभिनेता सलमान खान मुलाखतीदरम्यान हेडफोन लावण्याच्या विषयावर बोलत होता. त्याने अरबाज याचा मुलगा अरहान आणि त्याच्या मित्रांना सल्ला दिलाय की कधीही दोन्ही कानांना हेडफोन लावणं चुकीचं आहे. एक कान कायम आजूबाजूला काय चाललंय याचा अंदाज येण्यासाठी मोकळा ठेवावा असा सल्ला सलमान याने आपल्या भाच्याला दिलाय. आणि यावेळी त्याने श्रीलंकेतून विमानातून येतानाचा भयानक अनुभव शेअर केलाय. आम्ही श्रीलंकेहून आयफा सोहळ्यावरून परतत असताना एक भयानक अनुभव आला. सगळेच मजामस्ती हसत खेळत असताना आमचे विमान अचानक टर्बुलेन्समध्ये आले आणि आमचं विमान गडगडगड असा आवाज करीत हळूहळू खाली येऊ लागले. सर्वांना वाटले की काही प्रॉब्लेम तर नाही, पण पुन्हा तसे होऊ लागले. हे पंचेचाळीस मिनिटे सुरू होते. सर्व लोक शांत बसले होते. सलमान आणि त्याचे सहकारी एका प्रायव्हेट जेटमधून परतत असताना हा भयानक अनुभव आल्याचं त्याने पॉडकास्टमध्ये सांगितलं. माझ्यासोबत सोहेल देखील होता. एकाच कुटुंबातील आम्ही दोघेजण, इतर कलाकार देखील होते. मी सोहेलकडे पाहिलं तर तो आरामात घोरत होता. मी एअर होस्टेसकडे पाहिलं तर ती येशूची प्रार्थना करत होती. तेव्हा मला धोक्याची कल्पना आली. पायलट देखील त्रस्त झाला होता. वरून ऑक्सिजन मास्क खुलले होते. मी मनात म्हणालो, हे तर मी चित्रपटात पाहिलं होतं, आता प्रत्यक्ष जीवनात पाहत होतो. पंचेचाळीस मिनिटं ही सिच्युएशन होती, असं सलमान यावेळी म्हणाला. त्यानंतर सर्व काही ठीक झाले. विमान सुरळीत उडू लागले. तेव्हा सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आले. नंतर सगळे सामान्य झाले. पुन्हा विमान हलू लागले. हे दहा मिनिटं झाल्यानंतर सगळे शांत झाले. त्यानंतर विमान लँड होईपर्यंत एकाच्याही तोंडून शब्द फुटला नाही. जसे विमानाच्या बाहेर प पाऊल पडले तेव्हा सगळ्यांची चाल बदलली, सगळे धाडसी बनले, असंही सलमान यावेळी म्हणाला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.